मित्रांनो, बिहारमधील दरभंगा विमानतळावर नुकताच घडलेला एक प्रकार सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. प्रवासी विमान उड्डाणासाठी सज्ज होतं. प्रवाशांची रांग लागली होती. तेवढ्यात एक अनपेक्षित प्रसंग घडला आणि तो कॅमेऱ्यात कैद होताच संपूर्ण देशभरात यावर वाद निर्माण झाला. घडलं असं की विमानाच्या कॉकपिटमध्ये बसलेल्या पायलटची नजर अचानक बाहेर गेली आणि त्याला दिसलं की विमानासमोरच एक वयोवृद्ध व्यक्तीनं बाजूच्या झुडपात बसून लघुशंका करण्यास सुरुवात केली आहे. हे दृश्य पाहताच पायलट हसूला थांबू शकला नाही आणि त्यानं लगेचच मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करून तो सोशल मीडियावर शेअर केला. अवघ्या नऊ सेकंदाची ही क्लिप क्षणात व्हायरल झाली आणि त्यावर प्रचंड चर्चा झाली. हा व्हिडिओ समोर येताच नेटिझन्स दोन गटात विभागले गेले. काही जणांचा ठाम दावा आहे की वयोवृद्ध व्यक्तींना आरोग्याच्या कारणामुळे मूत्राशयावर नियंत्रण ठेवणे अवघड जाते आणि त्यामुळे त्यांची थट्टा करणे योग्य नाही. तर दुसऱ्या गटाचे म्हणणे आहे की एवढ्या मोठ्या विमानतळावर सार्वजनिक शौचालय असताना कोणी अशा प्रकारे उघडपणे लघुशंका करणं ही लाजिरवाणी बाब आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ पोस्ट होताच आतापर्यंत दोन लाख सत्तर हजाराहून अधिक लोकांनी तो पाहिला आहे. तसेच त्याला चार हजार पाचशेहून अधिक लाईक्स मिळाले आहेत. तब्बल दोनशेपेक्षा जास्त लोक कमेंट्सने आपली मतं मांडली आहेत. कोणी म्हणतं पायलटनं वयोवृद्ध व्यक्तीची खिल्ली उडवली, हे चुकीचं आहे. तर कोणी लिहित आहे हा प्रकार म्हणजे नागरी भानच नाही, सिविक सेन्सचा पूर्ण अभाव आहे. तर काहींना हा व्हिडिओ हास्यास्पद वाटतो, तर काहींना तो दुःखद आणि विचार करायला लावणार आहे. एकीकडे स्वच्छ भारत अभियान असूनही सा अजूनही सार्वजनिक ठिकाणी शौच व लघुशंका करण्याची सवय काहींमध्ये कायम असल्याने या घटनेतून अधोरेखित होत आहे. तुम्हालाही काय वाटतं, पायलट चुकीचं की वयोवृद्ध व्यक्ती? आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करून शेअर करायचा मित्रांनो. धन्यवाद.